अहो मुंबईत उंचावरी मलबार इंद्रपुरी, कुबेराची वस्ती तेथे सुख भोगती. वै जी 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 र दा जी जी. अहो मुंबईत उंचावरी मलबार इंद्रपुरी, कुबेराची वस्ती तेथे सुख भोगती, कुबेराची वस्ती तेथे सुख भोगती. वै जी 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 र दा जी जी. परळात राहणारे रात्रंदिवस राबणारे, परळात राहणारे रात्रंदिवस राबणारे, मिळाल ते खाऊन घाम गाळती. वै जी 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 र दा जी जी. आगीन गाडी मोटार गाडी, आगीन गाडी मोटार गाडी, मी विमान घेतं उंच उडी. आगीन गाडी मोटार गाडी विमान घेतं उंच उडी, टांग्याची मरती घोडी रस्त्यावरती, टांग्याची मरती घोडी रस्त्यावरती. हातगाडी हमालाची भारी गडबड खट्टाऱ्याची, हातगाडी हमालाची भारी गडबड खट्टाऱ्याची, धडपडीत वाहतुकीची रिग लागती. वै जी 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 र दा जी जी. Grant road Gokhale road, Grant road Gokhale road, संडास रोड असे किती नाही गिनती. ग्रँट रोड गोखले रोड संडास रोड असे किती रोड इथे नाही गिनती. गलीबोळ किती आत नाक्याचा नाही अंत, गलीबोळ किती आत नाक्याचा नाही अंत, अरबी सागराचा वेढा तिच्या भोवती. वै जी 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 र दा जी जी. लोअर परेल चिंच पोकळी, लोअर परेल चिंच पोकळी, वळणी त्याच्या जुन्या चाळी. लोअर परेल चिंच पोकळी, वळणी त्याच्या जुन्या चाळी, नाही नवा रंग त्यांच्या भिंतीवरती. वै जी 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 र दा जी जी. लोअर परेल चिंच पोकळी, लोअर परेल चिंच पोकळी, वळणी त्याच्या जुन्या चाळी, नाही नवा रंग त्याच्या भिंतीवरती. नायगाव धारावीला माटुंग्याच्या शेजाऱ्याला, नायगाव धारावीला माटुंग्याच्या शेजाऱ्याला, बेकाराची पोरं घाणीमध्ये लोळती. वै जी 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 र दा जी जी. शेजारच्या बा तेंजारच्या बाटलीवाला के एम वाडियाला, शेजारच्या बाटलीवाला के एम वाडियाला, रोग्याची रोज तोबा गर्दी झडती. शेंजारच्या बाटलीवाला के एम वाडियाला, रोग्याची रोज तोबा गर्दी झडती. टीबी गरमा पट्टी परमा, टीबी गरमा पट्टी परमा, खरूज ताप खोकला दामा. टीबी गरमी पट्टी परमा, खरूज ताप खोकला दामा, असे नाना रोग होऊन कैक मरती. होय जी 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 र दा जी जी. मसनवाटी महासुरन, मसनवाटी महासुरन, चंदनवाडी कोल्हापूर. मसनवाटी महासुरन चंदनवाडी कोल्हापूर, ज्याची त्याची खास आहे इथं कीर्ती. मसनवाटी महासुरन चंदनवाडी कोल्हापूर, ज्याची त्याची खास आहे इथे कीर्ती. टाचा घासून मारणाराची बिनवासी सडणाराची, सागराच्या बागे सागराच्या काठी बघा सोय लागती. मसनवाटी महासुरन चंदनवाडी कोल्हापूरन, ज्याची त्याची आहे इथं खास कीर्ती.
टाचा घासून मरणाराची बिनवारशी सडणाराची, टाचा घासून मरणाराची बिनवारशी सडणाराची, सागराच्या काठी बघा सोयी लागती. वै जी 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 र दा जी जी. हात हात क्रांती झेंडा घेऊन हाती करायला इष्ट क्रांती, क्रांती झेंडा घेऊन हाती करायला इष्ट क्रांती, मजुराची पिढी नवी पाऊल टाकती. क्रांती झेंडा घेऊन हाती करायला इष्ट क्रांती, मजुराची पिढी बघा पाऊल टाकती. अण्णाभाऊ साठे म्हणे बदलू हे दुबळे जने, अण्णाभाऊ साठे म्हणे बदलू हे दुबळे जन, विजय होणारे येथे रन करती. वै जी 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 र दा जी जी. आहो मुंबईत उंचावरी मलबार इंद्रपुरी, आहो मुंबईत उंचावरी मलबार इंद्रपुरी, कुबेराची वस्ती तेथे सुख भोगती, कुबेराची वस्ती तेथे सुख भोगती. परळात राहणारे रात्रंदिवस राबणारे, मिळाल ते खाऊन घाम गाळती. वै जी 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 र दा जी जी.